नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, सकाळी सकाळी आता मस्तपैकी चहा बनवलेला आहे. साईसुद्धा घातलेली आहे चहामध्ये. मला साय घातलेली चहा आवडते. आणि आता मी आज कुठे चालली आहे, तर मी चालली आहे आज बदलापूरला. कशाला ते पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. निघालीच घरातून तर रस्त्यामध्ये दिसलं की एक टेम्पो लागला होता आणि अशा खूप साऱ्या वस्तू मांडल्या होत्या. कॉम्प्लेक्सच्या आतमध्येच होतं आणि 100 रुपयाला एक वस्तू, कोणतीही वस्तू घ्या 100 रुपये, असं तो अनाऊन्समेंट करत होता स्पीकरवरती. तर म्हटलं चला आपणही काहीतरी घेऊया. पण याच्यामध्येच माझा 1-1.5 तास गेला. इकडेच सगळेजणी जमलो. मग काय, लेडीज जमल्या जमल्या की शॉपिंगच शॉपिंग.
तिची मामी बघा सकाळ सकाळी आली भांडी घ्यायला.
तर आज यश आणि मी दोघं आलो आहे बदलापूरला. आता आम्ही पोहोचलो आहे बदलापूर स्टेशनला. आता बघा खूप रश होती, जास्त नाही थोडीफार होती, कारण जरा याला मला उशीरच झाला, कारण मी जरा शॉपिंग करत बसली, तुम्ही बघितलंच असेल. तर चला आता ज्या कामासाठी आली आहे ते काम पहिल्यांदा करूया. तर इकडे बघा, इकडे खूप चिनी मातीच्या भांडी होती. मला ना काहीतरी चिनी मातीची किंवा मातीची अशी भांडी घ्यायची होती. एक मी असं हँगिंग बघितलं होतं, ते सुद्धा मला घ्यायचं होतं, खूप इच्छा होती. काहीतरी म्हणतात त्याला, मला लक्षात नाही त्याचं नाव, पण ते मला खूप आवडलं होतं, ते घ्यायचं होतं. तिकडे शोधत होती पण इकडे काही ते नव्हतंच आणि जशी भांडी हवी होती ते सुद्धा नव्हती. मग मी दुसरीकडे आली एका नर्सरीमध्ये, तिकडेसुद्धा बघा खूप सारे असं वेगळे वेगळे व्हरायटीचे पॉट्स होते, परत छोटे छोटे कुंड्या होत्या, पण जे मला हवं होतं ते काही मिळतच नव्हतं. आणि इकडे मला हा छोटासा दिवा दिसला आणि हे जे बघा हे मला हवं होतं, ते घेण्यासाठी खास मी बदलापूरला आली होती, कारण मागच्या वेळेस मी बघितलं होतं ते म्हणून. आणि खूप सुंदर सुंदर फुलंसुद्धा होती. खूप घेण्याचा मोह झाला पण नाही घेतलं, कारण म्हटलं गर्दीतून परत कसं घेऊन जाणार ना ट्रेनमधून, म्हणून मग मी फुलं नाहीच घेतली. पण जे हवं होतं ते घेतलं, घरी गेल्यावर दाखवते. आणि थोडंच पुढे आलो आणि यश म्हटलं मम्मी भूक लागली, काहीतरी खाऊया. तर बाहेर आलो म्हणजे मुलांचं तर काय असतंच काय ना काय. मग म्हटलं चल मम्मी आपण डॉमिनोजमधला पिझ्झा खाऊया. ठीक आहे म्हटलं चल. नेहमी मिस्टर पार्सल आणतात, आज जरा म्हटलं डॉमिनोजमध्ये जाऊनच खाऊया. मग पिझ्झा घ्यायला आलो, पिझ्झा घेतला पण मला काही इतका आवडला नाही. बिटूला पार्सल घ्यायचं होतं पण मलाच आवडला नाही. मग म्हटलं नको उगाच एवढे GST हे ते राहू दे तिकडे, एवढा महाग असतो आणि टेस्ट काही नव्हतीच, म्हणजे मला नाही आवडला, मुलांना खूप आवडतो पण मला नाही आवडला. मग म्हटलं राहू दे, आपण बिटूसाठी काहीतरी वेगळं घेऊया. यशनी टेस्ट केलं, त्याला आवडलं, त्याने पोटभर खाल्ला. मग आम्ही गेलो बर्गर किंगमध्ये. बर्गर किंगमध्ये बिट्टूला माझ्या छानसं बर्गर घेतलं, Shreya ला पण आवडतं बर्गर, दोघांसाठी छान पार्सल बर्गर घेतलं आणि आम्ही घरी गेलो. चला आता शॉपिंग दाखवते.
तर हे बघा, हे एक छानसं पॉट घेतलं आहे जे मला खूप दिवसापासून हवं होतं. मला याच्यामध्ये ना मटका मिसळ बनवायची आहे, त्यासाठी मी हे आणलेलं आहे खास. बघूया आता कधी बनवते, बनवल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेन मी मटका मिसळ. आणि तुम्हाला जसं म्हटलं होतं तसा हा बघा दिवा मला तिकडे आवडला होता, तो मी घेतला. खूप कॉस्ट नव्हती, मग 100 रुपयाला मिळाला. मला आवडला त्याच्यामुळे मी घेतलाच. खूप सुंदर वाटत होता. तुळशीच्या वरतीच असा मी लावला आहे. बघूया त्याची रशी जरा मोठी करेन, म्हणजे जो तुळशीच्या असं जवळ येईल असा विचार चालला आहे. आता कधी करेन माहीत नाही, करेन तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि तुळस तर मी किचनच्या खिडकीत ठेवली आहे, म्हणजे कसं पाणी टाकायला पण जवळ पडतं आणि पूजा करायलासुद्धा. म्हणून एक साईडला तुळस ठेवली आहे खिडकीमध्ये आणि एक साईडला माठ ठेवलेला आहे. खिडकीमध्ये असं ना कपडा बांधून माठ ठेवला ना की पाणी थंड होतं. तर हे जे हँगिंग आहे ते मला खूप आवडलं होतं, त्यासाठीच मी खास गेली होती. आधी म्हटलं तुम्हाला आवाज ऐकूया मग पुढे सांगूया. हे हँगिंग मला खूप आवडलं आणि मी आणलंच. बरं, याच्या पुढे जी मी क्लिप जोडणार आहे ना ती थोडी जुनी आहे, पण म्हटलं तुम्हाला दाखवूया. बिट्टूची खूप इच्छा होती म्हणून दाखवते.
बघू पार्सल दाखव. वाव, पप्पांनी काहीतरी माझ्यासाठी मागवलं होतं, ते आलं वाटतं. हा मिठू, आपण दोघं मिळून खोलूया. जा कैची आण.
मस्त आहे ना?
हा.
मस्त आहे, आवडलं ना आपल्याला? छान आहे.
आता अजून एक
प्रिंट पण मस्त आहे, हा कलर प्रिंटिंगचा छान आहे.
मम्मी, अजून एक आहे हे पॅकेट.
मस्त प्रिंट दिलेली आहे. ओ हो, ही छोटी बघ कशी आहे पिल्लू.
हा, दोन आहेत. एक
ही खूप पिल्लू आहे ना, रोज भाजी कापायला छान आहे ही पिल्लू.
मम्मा.
छान एकदम. मग इकडे असे सगळ्या ठेव. 1 2, ही ती वाली कुठे आहे?
दोन. 2 2 4 5 आहे आपल्याकडे.
ही ते असं मग.
मम्मा.
बाबू कशी वाटली सुरी?
चांगली.
मस्त आहेत ना? छान आहेत ना? आपण वॉटरमेलन कापू ह्याच्याने ना.
आपल्याकडे 3 आणि 2 आहे, 5.
हां, 5 आहेत ना, 3 and 2.
हा.
तर हा सुऱ्यांचा सेट होता जो मी ऑनलाईन खूप दिवसापासून बघून ठेवला होता. तर मिस्टरांनी ऑर्डर केला आणि ते आज ते पार्सल आलं होतं. तर आम्ही शूट केलं होतं पण दाखवायचं राहून गेलं. खूप छान आहेत म्हणजे सुऱ्या, सगळ्या सुऱ्यांची धारसुद्धा छान आहे आणि प्रिंटसुद्धा छान आहे. तर म्हटलं चला बिट्टूची इच्छा पूर्ण करूया, तुम्हाला सुऱ्या पण दाखवूया. तर ताई बघा, ही सकाळी केलेली शॉपिंग आहे. हे एक ताट आहे, त्याला पितळी म्हणतात, ठोक्याचं ताट असतं. आणि एक चाळण घेतली आणि एक तो ब्लॅक कलरचा टब घेतला. तो टब जो आहे ना तो खूप मोठा आहे, 100 रुपयाला मस्त मिळाला. दिसताना छोटा दिसतोय पण तो खूप मोठा आहे. तर अशी शॉपिंग केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.